मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या NV fish कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या NV fish कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. NV fish company, hotel RDR समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, 9975883626 आणि 7058589066.
पलूसच्या तहसीलदारपदीचा दीप्ती रिटे यांनी कार्यभार स्वीकारला. पलूस तालुक्याचे तहसीलदार म्हणून दीप्ती रिटे यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. त्या मूळच्या सातारा जिल्ह्याच्या असून 2019मध्ये त्यांनी तहसीलदार म्हणून पुणे जिल्हाधिकारी कार्यालय तसेच सातारा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पुनर्वसन विभागात तहसीलदार म्हणून उल्लेखनीय कार्य केले होते. त्यानंतर त्यांची बदली पलूस तालुक्यामध्ये झाली आहे. पलूस तालुक्याचे तहसीलदार निवास ढाणे यांचा कार्यकाल पूर्ण झाल्याने त्यांच्या जागी पलूसचे तहसीलदार म्हणून दीप्ती रिटे या रुजू झाल्या आहेत. बुधवारी त्यांनी आपल्या तहसीलदार पदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी त्यांचे स्वागत करण्याकरिता प्रशासकीय विभागातील अधिकारी, मंडल अधिकारी, तलाठी तसेच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते यांनी उपस्थिती लावली होती. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी सर्व विभागाची ओळख परेड करून घेतली तसेच कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी पत्रकारांशी बोलताना तहसीलदार दीप्ती रिटे म्हणाल्या, सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्याकरता मी कटिबद्ध राहीन.
मी दीप्ती शंकर रिठे, मी मूळची साताऱ्याची आहे. कालच मी तहसीलदार पलूस या पदावर रुजू झाले. यापूर्वी मी पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयातील संजय गांधी तहसीलदार म्हणून काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे 3 वर्ष पुनर्वसन विभागामध्ये काम केलेलं आहे तहसीलदार पुनर्वसन म्हणून. आणि काल तहसीलदार पलूस या पदावर रुजू झाल्यानंतर आजपासून आम्ही कामकाजाला सुरुवात केलेली आहे आणि इथून पुढेही काम करताना माझा सर्वसामान्यांच्या अडीअडचणींवर सोडवण्याचा कायम भर राहील आणि अडीअडचणी प्राधान्याने सोडवण्यासाठी मी सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कायम कटिबद्ध राहील.